न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
आध्यात्मिक परंपरेचा गौरव करणाऱ्या वारी पंढरीची ज्ञानगंगा प्रवरेची या भव्य सोहळ्याचे आयोजन प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीने करण्यात आले. आषाढी वारीनिमित्त loni येथे पाच जुलै रोजी सकाळी नऊ वाजता vikhe पाटील सैनिकी स्कूल समोरील प्रांगणात हा विशेष उपक्रम पार पडला. या सोहळ्यात पंधरा हजारांहून अधिक विद्यार्थी वारकरी वेशात सहभागी झाले. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि विठ्ठू नामाच्या जयघोषात पंढरीचे प्रतिरूप रिंगण सोहळा साकार करण्यात आला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक गावातून विद्यार्थ्यांच्या दिंड्या सजून तसेच पालक आणि शिक्षकही त्यात सहभागी झाले. विठ्ठल भक्तीचा उत्सव साजरा करत सर्वजण यावेळी भारावून गेले. पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी सपत्नीक फुगडीचा आनंद घेतला. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील, जिल्हा police अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी फुगडीचा आनंद घेऊन पंढरीचा अनुभव घेतला. या उपक्रमामागील संकल्पना ही प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता vikhe पाटील यांच्याकडून करण्यात आले.
loni ॲक्च्युली प्रवरा ही ऑलरेडी शिक्षणाचं माहेरघर पंढरी आहेच आणि शिक्षकांना जून महिन्यामुळे आपल्याला जून जुलैमध्ये सगळ्यांना माहिती शाळा असतात, पालकांनाही मुलांचे डबे ते द्यायचे असतात, कुणाच्या घरी आजारी लोक असतात आणि आम्हाला सगळ्यांना आषाढीला कधीच जाता येणार नाही, कारण जोपर्यंत आम्ही शिक्षक क्षेत्रात आहोत. त्यामुळे माझा एकच हेतू होता, ह्या मुलांना, या शिक्षकांना सगळ्यांना पंढरपूरला जर जाता येत नसेल तर आपण एक पंढरपूर इथं कसं बनवता येईल आणि माझ्या टीमच्या आणि सगळ्या विद्यार्थी आणि बाकी सगळ्यांच्या सहकार्याने आम्हाला इथं सगळ्यांना वारीला आणता आलं. पालख्या आम्ही चार पालख्या होत्या, सगळ्या पालख्या वेगवेगळ्या रूटमधून आल्या, म्हणजे ते प्रॉपर फिलिंग देता आली पंढरपूर पंढरीची. तर त्या हेतूने खरा हा कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं. आणि ग्रामीण भागातल्या ज्या सगळ्या शाळा आहेत त्या सुद्धा याच्यात आणता आल्या सगळे, त्यामुळे त्याचा अजून एक वेगळा आनंद आहे की सगळ्या प्रवरातले सगळे घटक, कारखाना असू दे, प्रवरा कारखाना, प्रवरा बँक, जनसेवा फाउंडेशन, सगळ्यांनी मदत केली, सगळ्या गावकऱ्यांनी मदत केली, त्याच्यामुळे हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करू.
पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव vikhe पाटील आणि लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब vikhe पाटील यांचा वारकरी संप्रदायातील वारसा पुढे नेण्याचा आणि नव्या पिढीला अध्यात्माशी जोडण्याचा प्रयत्न या वारीतून करण्यात आला. यावेळी जलसंपदा आणि पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील, हबप उद्धव महाराज मंडलिक, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, जिल्हा police अधीक्षक सोमनाथ घारगे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शैलेंताई vikhe, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा vikhe, shirdi उपविभागीय police अधिकारी शिरीष वमने, loni police स्टेशनचे police निरीक्षक कैलास वाघ, विविध संस्थांचे संचालक आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, loni.